N D C C bank वाचवायचीच आहे. त्याचं कारण आहे, शेतकऱ्याला तिचा आधार होता, आहे आणि असेल. तिचा आधार नसल्यामुळे खाजगी सावकारी खूप मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात शिरली आहे आणि खाजगी सावकार छोट्या शेतकऱ्याला गिळतायत. वीस लाख शेतकऱ्यांच्या ठेवी त्याच्यावर ही बँक चालत होती आणि त्या ठेवींवरनं ज्यांनी कर्ज पळवलं ते टॉप हंड्रेड यांच्याच मागे आम्ही लागलेलो आहे. कोणी गैरसमज पसरवू नका. छोटा शेतकरी जो आहे त्याच्यावर जी काही कारवाई करायची आहे, काय करायची नाही आहे, ते शेत ते बँकेचं काम चालूच आहे. पण हे सुरू असताना बडी धेंड जी आहेत, ज्यांनी खरी बँक मारली, ज्यांनी खऱ्या नोटा बदलून घेतल्या, ज्यांनी खरे घपले केले, ज्यांनी खऱ्या आपल्या नातेवाईकांना, सोयऱ्या धायऱ्यांनाच फक्त मोठे मोठे कर्ज दिले आणि ते कर्ज परत भरलेच नाही, अशाच लोकांच्या मागे आम्ही लागलेलो आहोत. आणि मूळ उद्दिष्ट हेच आहे की ही बँक मेली तर खाजगी सावकारी पनपते आणि खाजगी सावकारी पनपली नाही पाहिजे म्हणून हे काम चालू आहे. पुन्हा ऐंशी वर्षापूर्वी किंवा नव्वद वर्षापूर्वी शेतकरी जो खाजगी सावकाराच्या घशामध्ये तो गिळला गेला गिळला जात होता, शेतकऱ्याला गिळून घेत होता तो खाजगी सावकार, ते होऊ नये म्हणून हा वाईटपणा घेण्याचं, भूमिका घेण्याचं काम निर्भय महाराष्ट्र पार्टीने पर्यायाने Jitendra Bhaveनी घेतलेलं आहे. आणि हा घेतला वसा मी काही टाकणार नाही. माझं मन शुद्ध आहे, त्यामुळे मी कोणाला घाबरत नाही. त्यामुळे मला तुम्ही दिवसभर किती शिव्या देता, शाप देता, किती दमदाट्या करता, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. एकदम शुद्ध हेतू आहे. शेतकऱ्यांची ही माय जगली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी सावकाराच्या नरड्यात जाता कामा नये, सावकारानं शेतकऱ्याला गिळंकृत करता कामा नये. त्यामुळे हे जे काही चाललंय ते नैसर्गिक न्यायाने चालेल. आणि जे जे टोळ भैरव आहेत, जे जे माफिया आहेत, जे जे धनदांडगे आहेत, ज्यांनी ज्यांनी बँक लुटली त्यांच्याच मागे आहोत आम्ही आणि त्यांच्याच उरावर छाताडावर बसणार, त्यांचेच नावं जाहीर करणार आणि त्यांना आम्ही नाही घाबरणार. त्यामुळे काही शहाजोग आम्हाला सांगतायत त्यांची नावं यायची आम्ही वाट पाहतो. अरे हे आम्ही निर्माण केलेले नावं नाहीच आहेत. बँकेने जे थकलेले नावं आहेत ना ते आम्हाला दिलेले आहेत, ते आम्ही बाकायदा अर्ज करून मागवलेले आहेत ते नावं आणि तेच आम्ही जाहीर करतोय. त्यामुळे कोणीही काही गल्लत करू नका. शुद्ध हेतू, एकदम एकदम शुद्ध हेतू आहे, बिनधास्त राहा.